काय सांगाल सर, आज आपण बैठक घेतलेली आहे किंवा बैठक झालेली आहे, बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आलेला आहे? सध्या सण उत्सव आहे, त्या अनुषंगाने.
अन्न औषध प्रशासन मंत्री माननीय श्री नरहरी झिरवळ साहेब यांच्या संकल्पनेतून आपण जे आहे तर सण Maharashtra चा आणि संकल्प अन्न सुरक्षेचा ही मोहीम आपण आजपासून CHH.SAMBHAJINAGAR जिल्ह्यामध्ये चालू केलेली आहे. येणाऱ्या चातुर्मासामध्ये जे येणारे सण आहेत त्या सणाच्या अनुषंगाने जनतेला निर्भेळ मिठाई, अन्नपदार्थ मिळाले पाहिजे या उद्देशानं ही विशेष मोहीम राबवण्याचे आदेश माननीय मंत्री महोदयांनी दिलेले आहेत. त्यानुसार जिल्ह्यामध्ये जे काही मिठाई उत्पादक असतील, खवा उत्पादक असतील किंवा दूध उत्पादक असतील आणि विक्रेते असतील यांच्या विशेष तपासण्या आणि नमुन्याची मोहीम या अनुषंगाने अन्न व औषध प्रशासनामार्फत घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आज त्यामधला एक जनजागृतीचा जो भाग होता त्या अनुषंगाने आज आम्ही शहरातील जे केटरिंग व्यावसायिक असतील किंवा मिठाई व्यावसायिक असतील यांची बैठक माननीय जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी संबोधित केलं आणि त्यांनी सुद्धा जे विक्रेते आहेत त्यांना याबाबत मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
मिठाई विक्रेते आहे त्यांना आपण काय आवाहन करणार?
मिठाई विक्रेत्यांना आम्ही या संदर्भात आवाहन केलेलं आहे की आपण जे कायद्याचे नियम आहेत त्याचं पालन करावं. तसंच जो खवा किंवा इतर वस्तू ज्या आपण खरेदी करणार आहोत कच्चा माल म्हणून तो ऑथोराईज विक्रेत्याकडूनच घ्यावा आणि त्याचं बिल त्यांनी ठेवावं. आणि परराज्यातून जो खवा येतो किंवा जे अनऑथोराईज विक्रेते असतात दारोदार फिरणारे त्यांच्याकडून खवा किंवा दुधाचे पदार्थ घेऊ नयेत असं आवाहन मी जनतेला करतो.